मिरजेत बचत गटाच्या महिलांची बोगस कर्ज प्रकरणातून फसवणूक, महिलांची पोलिसात लेखी तक्रार, महिलांच्या नावावर परस्पर करोडो रुपयांचं कर्ज घेतल्याचा आरोप. मिरजेतील समतानगर आणि अन्य परिसरातील पन्नास ते साठ महिलांची फसवणूक करण्यात आली आहे. बचत गटाच्या नावाखाली बोगस कर्ज प्रकरण मंजूर करून करोडो रुपये परस्पर हडप केल्याचा आरोप विज्ञान माने यांनी केला आहे. चाळीस हजाराचे कर्ज प्रकरण मंजूर केलं असं सांगून खोटी कागदपत्रे तयार करून त्याच महिलांच्या नावावर चार लाखाचं कर्ज मंजूर करून ती रक्कम परस्पर हडप करण्यात आल्याचा आरोप करण्यात आला आहे. कर्ज फेडत असताना ई एम आय जास्त लागल्यानंतर महिलांनी चौकशी केल्यानंतर आपली फसवणूक झाल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. पीडित महिलांनी मिरज पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा यांची भेट घेऊन याबाबत तक्रार दिली आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते विज्ञान माने, सामाजिक कार्यकर्ते हारून खतीब, गौस मुलानी यांच्यासहित पीडित महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. फरीदा जावेद कुडचीकर, जावेद कुडचीकर, डॉली जावेद कुडचीकर, मुस्कान जावेद कुडचीकर, जुनेद शेख, महापालिकेचे कर्मचारी मतीन शेख, विदर्भ कोकण बँकेचे मॅनेजर आणि बँक ऑफ बरोदा SANGLI शाखेचे मॅनेजर यांच्या विरोधात मिरज शहर पोलिसात तक्रार देण्यात आली आहे आणि याबाबत पोलीस चौकशी करत आहेत. दरम्यान बचत गटातील महिलांनी केलेले सर्व आरोप फरीदा जावेद कुडचीकर यांनी फेटाळले आहेत. सर्व महिलांना व्यवस्थित कर्ज वाटप करण्यात आलं आहे. आमच्यावर आरोप करणाऱ्या महिला यांना कर्ज बुडवायचं आहे, त्यामुळे त्या खोटे आरोप करत आहेत, असा खुलासा फरीदा कुडचीकर यांनी केला आहे. या महिलांनी पोलिसांसमोर आपली बाजू मांडली. यावेळी फरीदा कुडचीकर आणि त्यांच्यासोबत आलेल्या महिलांच्या सोबत सामाजिक कार्यकर्ते नितेश कांबळे उपस्थित होते.
या सहा ते आठ महिन्यापासून महिला बचत गट आपण ऐकत आलेलो आहोत की बचत गटाच्या नावाने काही महिलांना फसवणूक होत असते, परंतु आज आपण बघितलं की समतानगर परिसरामधल्या साधारणपणे आम्हाला तक्रारी जशा कळाल्या की साडेतीनशे महिलांवरती बचत गटाच्या नावाने खाजगी सावकारी आणि परत त्यांना लोन तुमचं कुठलं तर घर व्यवसाय करून देतो म्हणून असे चार चार लाख रुपयाचे ज्यावेळी त्यांनी सिव्हिल चेक करायला गेले, महिलांच्या हातात एकही रुपया नाही मिळाला. ब बॉन्ड्स, कोरे बॉन्ड्सवर सह्या आणि चेक्स घेतलेत आणि एकमेकाला जे जामीनदार महिला आहेत त्यांच्या नावावरती चार चार लाख रुपयाचा आकडा हा टाकलेला आहे. म्हणजे माता भगिनी काल काही आत्महत्या करायला सुद्धा गेल्या होतात, त्यांना हारूनभाई आमचे सहकारी असतील, सर्वजण जे सहकारी होते गौसभाई ह्यांनी वाचवलं आणि त्यांचा जीव तिथं वाचला गेला. आणि ज्यांनी दबावतंत्र असं करतात त्यांचं त्यांनी साडेतीनशे पैकी एक दोघांचे काल पैसे सुद्धा भरले, त्यांचे पावते सुद्धा आहेत. म्हणजे अशा पद्धतीनं हा खुला आम फ्रॉड आहे. जसं आपण बघितलं गेलं मिलिंद गाडवे नावाच्या एका व्यक्तीने स्कॅम एक केला होता, त्याच पद्धतीनं एक हे सत आणि मला वाटतं त्यांनी म्हटलं की भाजपचे एक पदाधिकारी आहेत, ते म्हणतात की तुम्ही काही पण करा आम्ही सोडत नाही. म्हणजे एका ठिकाणी तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या नावानं दीड हजार रुपये सर्व माझ्या माता भगिनींना देता, त्याच पद्धतीनं जी आमचे मायनॉरिटीचे ज्या महिला आहेत त्यांना तुम्ही चार चार लाख अकाउंटवर टाकून मारायचं काम करताय की काय, ह्याच्यावर आता शंका उपस्थित झाली. तुमचे पदाधिकारी तुमच्या हाताबाहेर गेलेले आहेत की काय. त्यामुळे ह्या ज्या आता माता भगिनी आमच्या आहेत त्या जीवितहानी करून घेण्याच्या भीतीने आज आम्ही हारूनभाई सगळ्यांना ह्या सगळ्यांना घेऊन आम्ही D Y S P Gilda साहेबांकडे आलो. गिल्डा साहेबांनी त्वरित त्याच्यावर कारवाई करता स्पेशल दोन ऑफिसर्स त्यामध्ये नेमून घेऊन तुम्ही आमच्या माता भगिनीचा तुम्हाला न्याय द्यायचं काम, एकही रुपये तुमचा कष्टाचा वाया जाणार नाही अशी सगळ्यांना ग्वाही दिल्यानंतर कुठंतरी यांच्या जीवात जीव आलेला आहे. परंतु मला एक या शासनाला विचारायचं आहे की गोरगरीब महिलांना तुम्ही आणि जनतेला मारायचंच काम तुम्ही का हाताशी घेतलेलं आहे? त्यामुळं सत्ताधाऱ्यांना सुद्धा विनंती, तुमचे जे बगलबच्चे अशा पद्धतीनं जो दिवसा ढवळ्या खंडण्या आणि भ्रष्टाचार करायला लागलेत, पैसे उकळायला लागलेत, ह्याचा तुम्ही जीव घेता एखाद्या सर्वसामान्य म्हणजे काही महिला अशा आहेत की धुणं भांडी करतात, महिन्याला दोन हजार रुपयाचं त्यांचं उत्पन्न आहे, आयुष्यभर राबले तरी चार लाख रुपये त्यांच्याकडे होणार नाहीत आणि त्यांच्या जीवावर चार चार लाखाच्या म्हणजे बोजा चढवलेला आहे. तो मॅनेजरकडे गेल्यानंतर मॅनेजर म्हणतोय चुकीनं चढला, तर हा पूर्णपणे एक स्कॅम आणि षडयंत्र आहे. कुठंतरी ह्या सरकारचं मायनॉरिटीजवरती अल्पसंख्याकांवरती अत्याचार करायचं यांनी ठरवलंय का, हा सुद्धा प्रश्नचिन्ह नाकारता येणार नाही. आठवड्याच्या साहेबांनी आम्हाला शब्द दिलेला आहे की काही पण करून ह्याच्यावर तुम्हाला योग्य न्याय आम्ही देऊ. Thank you.
मी ऐश्वर्या घाडगे बोलते आणि मी फिजा महिला बचत गटामध्ये की नाही महिला बचत गट आहे म्हणून मला तिथे ॲड केले ते. मग मला गरज होती म्हणून मी चाळीस हजार रुपये कर्ज घेतले तिथनं. चाळीस हजार रुपये कर्ज घेतले, त्यांनी म्हणले असं काय अं, ह्याला सिबिलला वगैरे काय दिसत नाही असं त्यांनी क्लिअर सांगितलं होतं, का की हे महिला बचत गट आहे. आणि मग नंतर ना ते सिबिलला आता मला चार लाख रुपये दिसायला लागलं आहे आणि हप्ता पण जास्त घेतात का की हप्ता कमी आहे, चाळीस हजारला तेराशे रुपये हप्ता आहे आणि त्यांनी आमच्याकडनं घेतात एकवीसशे रुपये. आणि परत त्यांनी म्हणले की हे जे डॉक्युमेंट आमच्याकडनं घेतलं आहे ते डॉक्युमेंट त्यांनी सांगितले होते घरकामासाठी आणि कंपनी खोलणार आहे त्याच्यासाठी तुम्हाला काम देण्यासाठी महिलांना ह्याच्यासाठी आमच्यासाठी आमच्याकडनं त्यांनी कागदपत्र घेतले होते, बाकीचं कशासाठी काही नाही, हे एवढंच. ते कोरे बॉन्ड घेतले होते, त्यांनी म्हणले ते कोरे बॉन्ड ह्याला द्यावं लागते, अं, बचत गटाच्या ते बँकेला द्यावं लागतंय म्हणून.
Bureau report, S B N Marathi, Miraj.